युवा सेनेतर्फे आम्ही कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू यांना एक निवेदन दिलेलं आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण, जे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण आलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने जे प्रथम वर्षात विद्यार्थी आहेत त्यांना द्वितीय वर्षात अनुत्तीर्ण पण राहिले तरी ॲडमिशन देण्यात यावं, अशी विनंती आम्ही या माध्यमाने केलेली आहे. कुलगुरूंनी सकारात्मक प्रतिसाद या गोष्टीला दाखवलेला आहे. आणि यासोबतच आपण बघतो की ज्या हिशोबाचे क्रीडा स्पर्धा विद्यापीठात होत असतात आणि विद्यापीठात क्रीडा स्पर्धा होत असताना सुद्धा त्यांना प्रशिक्षण शिबिराला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ मिळत नाही आणि त्या हिशोबाने वेळ मिळत नाही, सराव होत नाही, टीम बिल्डिंग होत नाही, टीम बॉन्डिंग होत नाही, त्याच्यामुळे चांगले रिझल्ट्स आपल्याला येत नाही. तर कुठेतरी या विद्यार्थ्यांना पण न्याय दिला पाहिजे. त्याच्याशिवाय कॅरी ऑन जे पण आपल्या नियमात बसत असणार त्या हिशोबाने आपण कॅरी ऑन दिलं पाहिजे. काही काही कोर्सेसमध्ये खूप सारे ॲडमिशन्स पेंडिंग आहेत, ते पण आता होल्डवरती आहेत, त्यांना पण आपण कुठेतरी न्याय दिला पाहिजे, इंटेक कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. या अनुषंगाचं निवेदन आम्ही आज आदित्यसाहेब ठाकरे आणि वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या नेतृत्वात आज कुलगुरूंना दिलं आहे. कुलगुरूंनी सकारात्मक प्रतिसाद दाखवलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं जो स्थान आहे महाराष्ट्रात, एक आदरणीय नाव आहे, ते कसं टिकून राहील आणि ते सर्व टिकवता कसं चांगलं काम करता येईल विद्यार्थ्यांच्या हितासाठी, तसं प्रयत्न कुलगुरू करणार आहे, असं आश्वासन युवासेनेला त्यांनी दिलेलं आहे.